प्रिय मित्रांनो, भावांनो आणि बहिणींनो, यावर्षी आपल्याला अतिशय आनंद होतोय. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झाला आणि या स्वतंत्र भारताचा राज्यकारभार हा कसा चालावा याच्यासाठी केंद्रीय मंडळ यांनी संविधान सभेची स्थापना केली. आणि संविधान सभेची स्थापना करत असताना त्याच्यामध्ये कोण कोण असावं, कोण कोण कायदेतज्ञ, अनुभवी या भारताचं संविधान बनवू शकतील, अशा कार्यकारिणीची निवड करत असताना पंडित जवाहरलाल नेहरू, स्वतंत्र भारताचे पहिले नंतर बनलेले प्रधानमंत्री, गृहमंत्री डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि अगदी बाहेर देशामधून लंडन, अमेरिका, इंग्लंड, विलायत या ठिकाणाहून उच्च उच्च विद्याविभूषित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्याने MA, PhD, DSc, LLD, bar ॲटला अनेक पदव्या संपादन करून आपल्या ज्ञानाची छाप या जगावर पाडली, अशा विद्वानाचा या समितीमध्ये समावेश होता व त्यांना मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी मसुदा समितीचे अध्यक्ष केले. आणि संविधान जी सभा होती, संविधान जी समिती होती, तर त्याचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आणि कालच 25 नोव्हेंबर 2025ला या भारत देशाचा संविधान सन्मान दिवस म्हणून साजरा करण्यात आला. आणि त्याच्या पश्चात या भारत देशामध्ये जागोजागी अनेक ठिकाणी कायद्याचं राज्य, लोकांचं राज्य, माणुसकी मानवता याचं राज्य आलं. आणि तोच दिवस म्हणजेच 26 नोव्हेंबर 1949ला या भारताचं संविधान हे लागू झालं. आणि 25 नोव्हेंबर 1949ला संविधान सभा या समितीचं अखेरचं भाषण झालं. आणि त्याच निमित्तानं आज या ठिकाणी बघा, आपण पनवेल या ठिकाणी छानसं असं जो काही सविधान महोत्सव 2025 आहे, तर याचा देखावा तयार करण्यात आलेला आहे. तर मी तो आपल्याला दाखवतो.
बघा, खूप छान इथं गेट आहे आणि हा छानसा सुंदरसा देखावा, हे एंट्रन्स आहे. एक मनाला आनंद वाटेल. ज्या स्वतंत्र भारतामध्ये आपण राहतो, तर त्या स्वतंत्र भारताचा जो जाहीरनामा आहे, संविधान आहे, तर ते सादर केलं आणि त्याचे महोत्सव आज देशामध्ये प्रत्येक राज्यात, प्रत्येक तालुक्या, जिल्ह्यात हे साजरे होतात. आणि बघा, छानसं एका मेल्याचं स्वरूप या ठिकाणी दिलेलं आहे आणि लोकाला आकर्षण म्हणून या ठिकाणी बघा हा एंट्रन्स दाखवतोय. हा छानसा एंट्रन्स आहे आणि आत मी आता एंट्री करतोय. बघा, अगदी सुरुवातीलाच छत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे, स्वराज्याची स्थापना करून त्याचं स्वराज्य निर्माण केलं. या सर्वांचे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या विद्वत्तेच्या जोरावर धारदार लेखणीने एवढ्या मोठ्या अखंड भारत देशाचं संविधान लिहिलं. आणि हा बघा छान सुंदर देखावा आहे. या ठिकाणी मेला आहे. लोकाला आकर्षित व्हावं म्हणून अनेक प्रकारचे या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत. बघा, ह्या बाजूला त्यांनी लिहिलेलं आहे I love सविधान महोत्सव. हा मी दाखवतो आपणाला. हा बघा, I love संविधान. आणि समोरच्या बाजूला हा स्टेज दिसतोय. तो स्टेज म्हणजे अशा स्वरूपाचा आहे. अनेक प्रकारचे लोकगीतं या ठिकाणी साजरे करून लोकांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी गीतं. बघा, हा एक आनंद महोत्सव आहे. समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद, नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल हे जे सध्याच्या भारत देशामधील संसदेमध्ये जो सेंट्रल हॉल आहे, अशोका हॉल, तर त्या अशोका हॉलमध्ये हे चित्र दाखवलेलं आहे. आणि तेच चित्र या ठिकाणी आपण दाखवतोय. वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आहेत.
छोटे छोटे स्टॉल देखील या ठिकाणी लावलेले आहेत. अनेक प्रकारचे लोक या ठिकाणी येतात. खूप आनंदाचं वातावरण या ठिकाणी वाटतंय आणि ह्या निमित्तानं लोकांमध्ये जनजागृती होणार. या भारत देशामधील लोकांना तळागाळापर्यंत या भारताचं संविधान, त्याचं महत्त्व हे कळायलाच पाहिजे. 25 नोव्हेंबर काय, 26 नोव्हेंबर काय, या दिवसाचं महत्त्व काय, एक राष्ट्रीय सण म्हणून यांच्याकडे प्रत्येकाने पाहिलं पाहिजे. हा या ठिकाणी आपण संदेश देण्याचा प्रयत्न आहे. बाजूचं दृश्य मी आपल्याला या ठिकाणी दाखवतोय, हे बघा.
अरे आता तर फोन केला ना तुझ्या फोनवर तुला मी.
अनेक प्रकारचे स्तुत्य कार्यक्रम या ठिकाणी होतात आणि अशा प्रकारचं वातावरण जर या आपल्या भारत देशामध्ये प्रत्येक वर्षाला जर सुरुवात झाली तर लोकराज्य आणि आदर्श राज्य येण्यास काही फारसा वेळ लागणार नाही, यात कसल्याही प्रकारची शंका नाही. बघा, छान छान प्रेक्षक या ठिकाणी बसलेले आहेत. खूप मोठा आनंद. ते म्हणतात सत्य हे सूर्यासारखं तेजदार धारदार असतंय आणि मनुवाद हा किती दिवस चालणार? एक दिवस सत्य ज्वालामुखीसारखं फोडून हे बाहेर येत असतंय आणि तेच सत्य या जगाला पटणारं, या मानवाच्या मूलभूत असलेल्या गरजा आहेत, जे मूलभूत अधिकार आहेत, तर ते निसर्गदत्त हे मानवाला मिळालेच पाहिजेत. जो संविधान निर्मात्याचा जो मानस होता, जो हेतू होता, तो हेतू जगाने स्वीकारला आहे. कारण पाठीमागच्या 2 दिवसापूर्वी अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील त्यांच्या पार्लमेंटमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यांची मीमांसा केली पाहिजेत. कारण जागतिक दर्जावर चालणारं स्वतंत्र समता आणि बंधुत्व, इक्वेलिटी, फर्टिलिटी, अनेक प्रकारचे जे काही त्यांचे महत्त्वाचे मुद्दे आहेत, तर ते चर्चेसाठी एक संशोधन समिती त्या ठिकाणी तयार करण्यास सांगितलेलं आहे. म्हणून बघा किती छानसा हा देखावा या ठिकाणी दिसतोय.
बघा, खूप छान आहे, एंट्रन्स आहे आणि ह्या बाजूला लोकांना रमणीय म्हणून छोटे छोटे स्टॉल आहेत खरेदी करण्यासाठी. नवीन नवीन वस्तू ह्याच्यामध्ये आहेत. बघा, बाजूला आकाश पाळणे, आकाश दिवे छोट्या छोट्या माळांना आणि वेगवेगळे प्रबोधनकार, प्रबोधन लोकाचं व्हावं अशा स्वरूपाची गीते या ठिकाणी सादर करत आहेत. लोकरंजनातून लोकप्रबोधन आजच्या या संविधान महोत्सव समितीचा हा या ठिकाणी मानस दिसतोय आणि म्हणून खूप आनंद आजच्या दिवशी. असेच कार्यक्रम या भारत देशामध्ये राबले जावेत, लोकांमध्ये जनजागृती व्हावी आणि म्हणून आजच्या या संविधान महोत्सव दिनानिमित्त आपल्या सर्व भावा बहिणींना हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा, शतशः त्यांना नमन. पुन्हा मी या गेटवर आलो आहे. खूप छान आहे, विलोभनीय आहे. हा सीन हा एंट्रन्सचा आहे. बघा, सर्वांना जय संविधान, जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.